जय महाराष्ट्र मंडळी. देशात आतापर्यंत लोकसभा निवडणुकीचे 4 टप्पे पार पडले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील मतदान 13 मे रोजी पार पडले आहे. नेमकं मतांची टक्केवारी किती आणि कोणाचे पारडे जड आहे, कोणाला फटका बसला आहे, याचा संपूर्ण लेखाजोखा आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूया. साध्या सरळ भाषेत हा लेखाजोखा मी मांडलेला आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी PK Bhandwalkar. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला तर सविस्तर पाहूयात कोणत्या राज्यात किती टक्के मतदान झाले. चौथ्या टप्प्यासह अनेक राज्यामध्ये लोकसभा निवडणुका संपलेल्या आहेत. राज्यातील 11 तर देशातील 96 मतदारसंघातील नागरिकांनी मतदानाचा टक्का बजावला आहे. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात सायंकाळी 6 वाजेपर्यंत अंदाजे सरासरी 59.64% मतदान झाले असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आली आहे. दुसरीकडे देशात 96 मतदारसंघात झालेल्या चौथ्या टप्प्याच्या निवडणुकीत 67.25% मतदान झाल्याची माहिती आपल्याला मिळाली आहे. यासह देशातील 22 राज्यांमध्ये आतापर्यंत मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यामुळे या टप्प्यानंतर नेमके कोणाचे पारडे जड आहे, एनडीए आघाडीवर आहे की इंडिया, याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. उत्तराखंड, तामिळनाडू, केरळ, गुजरात, राजस्थान, कर्नाटक, आसाम, दमण आणि दीव, दादर आणि नगर हवेली, गोवा, आसाम, त्रिपुरा, मणिपूर, मिझोराम, नागालँड, मेघालय, सिक्कीम, मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि अरुणाचल राज्यात चौथ्या टप्प्यातील निवडणुका प्रक्रिया संपलेली आहे. राज्यभरात अनेक नागरिकांना मतदार यादीत नाव नसल्याने मतदानाचा हक्क बजावता आला नसल्याची तक्रारही समोर आलेली आहे. तर काही भागात मतदानादरम्यान गोंधळाचा काही घटना समोर आलेल्या आहेत. रावेर तालुक्यातील विवरे बुद्रुक येथील मतदान केंद्रावर 4 तास वीज पुरवठा खंडित झाल्याची माहिती समोर आलेली आहे. वीज पुरवठा खंडित झाल्याने मोबाईल टॉर्च लावून कर्मचाऱ्यांनी काम केले. तब्बल 4 तासानंतर वीज पुरवठा सुरळीत झाला. तरी आता 2024 लोकसभा निवडणुकीचे 4 टप्प्यातील मतदानाचा संपूर्ण लेखाजोखा समजून घेऊया. नेमकं कुठे आणि कसं मतदान झालं? लोकसभेच्या एकूण जागा 543 आहेत आणि या 543 जागांसाठी पूर्ण देशभर निवडणुका घेण्यात येत आहेत. त्यापैकी 4 टप्प्यात मतदान झाले आहे, म्हणजेच 543 पैकी 379 जागावर मतदान पार पडले आहे. आतापर्यंत प्रत्येक टप्प्यानुसार किती जागेवर मतदान झाले?
याचा आपण सविस्तर आढावा घेऊ. पहिला टप्पा 19 एप्रिल 2024 रोजी पार पडला होता. त्यामध्ये 21 राज्यातील 102 जागावर मतदान पार पडले होते. दुसरा टप्पा 26 एप्रिल 2024 रोजी पार पडला होता. यामध्ये 12 राज्यातील 88 जागावर मतदान पार पडले होते. तर तिसरा टप्पा 7 मे 2024 रोजी पार पडला. यामध्ये 11 राज्यातील 93 जागावर मतदान पार पडले आहे. तर नुकताच चौथा टप्पा पार पडला, तो म्हणजे 13 मे 2024 रोजी पार पडला. यामध्ये 10 राज्यातील 96 जागावर मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. आता पाहूया पुढील मतदानाचे टप्पे कधी पार पडणार आहे. तर पाचवा टप्पा हा 20 मे 2024 रोजी आहे. त्यावेळी 8 राज्यात 49 जागावर मतदान पार पडेल. तर सहावा टप्पा 25 मे 2024 रोजी आहे. त्यावेळी 7 राज्यात 58 जागावर मतदान पार पडेल. आणि सर्वात शेवटचा सातवा टप्पा म्हणजे 1 जून 2024 रोजी पार पडणार आहे. या टप्प्यामध्ये 8 राज्यात 57 जागांसाठी मतदान पार पडणार आहे. तर कोणत्या राज्यामध्ये लोकसभेची प्रत्येकी एक जागा आहे ते पाहूया. उत्तर पूर्व सिक्कीम, नागालँड, मिझोराम या ठिकाणी प्रत्येकी एक जागा आहे आणि तेथे 19 एप्रिलला मतदान पार पडलेले आहे. चला तर पाहूया कोणत्या राज्यात किती टक्के मतदान झालेले आहे. तर मंडळी, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 11 जागांसाठी निवडणूक लढवली होती. त्यामध्ये 59.64% मतदान झालेले आहे. तर तामिळनाडू राज्यामध्ये 39 जागावरती 69.72% मतदान पार पडलेले आहे. उत्तराखंडमध्ये 5 जागावरती निवडणूक लढवली गेली आणि त्यासाठी 57.22% मतदान झालेलं आहे. तर केरळमध्ये 20 जागांसाठी निवडणूक झाली, त्यामध्ये 71.27% मतदान झालेलं आहे. तर गोव्यामध्ये 2 जागांसाठी लढत झाली आणि त्याच्यासाठी 75.20% मतदान तेथे झाले. अरुणाचल प्रदेशामध्ये 2 जागावरती 77.68% मतदान झाले. नागालँडमध्ये 57.73% मतदान पार पडले आहे. तर मिझोराममध्ये एका जागेसाठी 56.87% मतदान झालेले आहे. सिक्कीममध्ये एका जागेवरती 79.88% मतदान झालेले आहे. मेघालयमध्ये 2 जागांसाठी 76.60% मतदान झालेले आहे. तर छत्तीसगडमध्ये 11 जागांसाठी 71.86% मतदान झाले आहे. आसाममध्ये 14 जागांसाठी 80.38% मतदान पार पडले आहे. तर मणिपूरमध्ये 2 जागावरती 80.78% मतदान झालेले आहे.
त्रिपुरामध्ये फक्त 2 जागावरती 80.92% मतदान झालेले आहे. राजस्थानमध्ये 25 जागांसाठी 61.35% मतदान त्या ठिकाणी झालेले आहे. कर्नाटकमध्ये 28 जागांवरती 69.99% मतदान झालेलं आहे. चौथ्या टप्प्यासह अनेक राज्यामध्ये लोकसभा निवडणुका संपलेल्या आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीने देशात 4 टप्प्यात मतदान झालेले आहे. तर हा होता आतापर्यंतच्या झालेल्या निवडणुकीचा साध्या सरळ सोप्या भाषेत स्पेशल रिपोर्ट.